dharmaveer 2 release झालाय. हा चित्रपट रिलीज होताच शिंदे गटाचे नेते संजय शिरसाटांनी गंभीर आरोप केलाय. आनंद दिघे यांचा घात झाला असावा असा गंभीर आरोप संजय शिरसाटांनी केलाय. आनंद दिघेंचा मृत्यू कसा झाला याची मुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी अशी मागणीही त्यांनी केलेली आहे. तर इतकी वर्ष का गप्प बसलात असा सवाल दिघेंच्या पुतण्यानं केलाय. आपण पाहुयात.
dharmaveer 2 हा सिनेमा प्रदर्शित होताच पुन्हा त्याच प्रश्नाची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली. तो प्रश्न म्हणजे आनंद दिघेंचा मृत्यू कसा झाला? आता नव्यानं हा प्रश्न विचारलाय शिंदे गटाचे आमदार आणि प्रवक्ते संजय शिरसाट यांनी. आनंद दिघेंना हॉस्पिटलमधनं डिस्चार्ज मिळणार होता, अशा वेळी त्यांना हार्ट अटॅक आलाच कसा, असा प्रश्न शिरसाटांनी उपस्थित केलाय.
दिघे साहेबांना ना डोक्याला मार लागला होता, ज्याला हेड इंजुरी म्हणता येईल, ना ते सिरियस होते. मग त्यांचा अचानक पायाला जे काही मार लागला तो एक आहे, कुठे आणखीन जखमा झाल्या असेल तो भाग वेगळा. उद्या किंवा दुपारी असा डिस्चार्ज द्यायच्या स्थितीत असलेल्या माणसाला अचानक अटॅक येतो कसा? नॉर्मल सर्व काही, बीपी नॉर्मल, शुगर नॉर्मल, सर्व नॉर्मल, अचानक अटॅक येतो कसा, ही शंका प्रत्येकाच्या मनामध्ये. पिक्चरमध्ये जरी मागच्या पार्ट 1 मध्ये दाखवलं असेल की एखादा पेशंट सांगतो की माझ्यासमोर असं झालं ना, दिघे साहेबाला मारलं, हा खून आहे त्यांचा, परंतु वस्तुस्थिती काय ही लोकांना कधी कळाली पाहिजे का नाही?
आणखी एक कोडं शिरसाटांना पडलंय ते म्हणजे सिंघानिया हॉस्पिटल अजून सुरू का नाही झालं?
घटना झाली, दिघे साहेब वारले, त्यानंतर जे हॉस्पिटल बंद झालंय ते आज तागात उघडलं का गेलं नाही? इतकं मोठं हॉस्पिटल, भावनेच्या भरामध्ये लोकांचा उद्रेक असेल, 8 दिवस बंद, 15 दिवस बंद, 1 महिना बंद समजू शकतो. आजही ते हॉस्पिटल उघडले का गेलं नाही हा एक क्वेश्चन मार्कच आहे ना. मग निश्चित तिथं काहीतरी पाणी मुरतंय, हा माझ्या मनामध्ये एक शिवसैनिक म्हणून असलेली शंका आहे.
दिघेंचा घात झाल्याची शक्यताही शिरसाटांनी वर्तवली आहे आणि दिघेंचा घात का झाला असावा याचं कारणही त्यांनी सांगितलंय.
दिघे साहेबांचं वर्चस्व काही लोकांना नव्हतं आवडत. दिघे साहेब असे होते की दिघे साहेबांनी फक्त बंद हा शब्द जरी उच्चारला ना ठाण्यामध्ये, बंद कशासाठी, काय काय कारण आहेत हे कोणी विचारत नव्हतं. ठाणा तेवढंच कडकडीत बंद राहायचं.
ठाणा उघड, एकही बंद दुकान बंद नाही झालं पाहिजे, तर एकही दुकान बंद होत नव्हतं. एवढी पकड त्या ठाणे जिल्ह्यावर त्यांची होती. आदिवासी असेल, विद्यार्थी असेल, प्रत्येक क्षेत्रातला माणूस हा त्यांच्याशी एवढा कनेक्ट झाला होता. दिघे साहेब हे त्यांचं दैवतच होतं. मग तुम्ही छोट्या टपरीवर जरी पाहिला, चहाच्या टपरीवर जरी पाहिला तर दिघे साहेबांचा फोटो दिसत होता. माणसातला एक जनसामान्याचा नेता ज्याला म्हणतो ते दिघे साहेब होते. आणि कुटुंब नाही, मुलबाळ नाही, लग्न नाही, अहोरात्र लोकांची सेवा करणं हे काही लोकांना पचनी पडत नव्हतं आणि याचं वर्चस्व सुद्धा वाढू नये आणि म्हणून कदाचित हा घात झाला असावा.
आनंद दिघेंचा मृत्यू कसा झाला याबद्दल शिंदे गटाच्या गंभीर आरोपांनंतर आम्ही गाठलं आनंद दिघे यांचे पुतणे आणि सध्या ठाकरे गटात असलेल्या केदार दिघे यांना. दिघेंवर घाला घातला जात होता असं शिरसाटांना वाटतंय, मग त्यावेळी ते गप्प का बसले असा थेट सवाल दिघेंनी केला.
महाराष्ट्राचं अत्यंत दुर्दैव आहे आणि ठाणेकरांचं दुर्दैव आहे की वेळोवेळी निवडणुका आल्या आणि स्वतःचं हित नसेल जर का दिसत तर आपण दिघे साहेबांच्या नावाने राजकारण करायचं. जर का अशा पद्धतीचा जर का साहेबांवरती जर का ह्या पद्धतीचा घात झाला साहेबांचा तर का म्हणून तुम्ही चुप्प बसलात?
आनंद दिघेंच्या मृत्यूबद्दल शिवसैनिकांच्या मनात खदखद आहे. ती खदखद दूर करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी दिघेंच्या मृत्यूची चौकशी करावी अशी मागणी संजय शिरसाटांनी केली आहे.
काय झालं? डिस्चार्ज देताय, ज्याला द्यायचा आहे त्याला अटक येतो कसा? मग याची कुठेतरी चौकशी झाली पाहिजे होती ना.
दिघेंचा मृत्यू कसा झाला याबद्दल काही पुरावे असतील तर द्या, आपण थेट कोर्टात जाऊ असं आव्हान केदार दिघेंनी दिलंय.
आणि आज का 23 वर्षानंतर हा प्रश्न तुम्ही निर्माण करताय? याचा अर्थ असा की ह्या षडयंत्रामध्ये तुम्ही देखील होतात का? आणि जर का तुमच्याकडे पुरावे असतील तर मी आज थेटपणे तुम्हाला सांगतो आणि या महाराष्ट्राच्या जनतेला सांगतो की केदार दिघे, दिघे साहेबांचा पुतण्या म्हणून साहेबांना जो काही मी अग्नी दिलेला आहे त्या अनुषंगाने मी कोर्टात जायला तयार आहे. या महाराष्ट्राच्या जनतेला साक्षी ठेवून सांगतो.
तर चौकशी करायची असेल तर करा, तुमचंच सरकार आहे असं ठाकरे गटाच्या अंबादास दानवेंनी म्हटलंय.
बिलकुल करावी. कोणावर आरोप आहे ते स्पष्ट करावं आणि शिळाकडीला ऊत आणण्याचा हा प्रकार मला असं वाटतं आहे. फक्त एवढंच सांगतो संजय शिरसाटांना, दिघेंचा विचार घ्यायचा. दिघे कधी मुंबईहून ठाणे, ठाण्याहून सुरत, सुरतहून गुवाहाटी, गुवाहाटीहून गोवा, गोवाहून मुंबईला नाही आले. माननीय आनंदजी दिघे हे ठाण्याहून डायरेक्ट मातोश्रीवर मुंबईला जायचे. लक्षात ठेवा, तुमच्यासारखा प्रवास दिघेंचा कधी नव्हता. त्यांना बदनाम करू नका.
त्या 72 तासात ठाण्यात नेमकं काय घडलं?
24 ऑगस्ट 2001ला आनंद दिघे कार्यकर्त्यांच्या घरी गणपतीच्या दर्शनासाठी प्रवास करत होते. ठाण्याच्या वंदना टॉकीजवळ 24 ऑगस्ट 2001 रोजी त्यांचा अपघात झाला. आनंद दिघेंना ठाण्याच्या सिंघानिया हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. दिघेंच्या डोक्याला मार लागला होता. 25 ऑगस्टला त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाली. 26 ऑगस्टला संध्याकाळी 7:15 वाजता त्यांना पहिला हार्ट अटॅक आला. 7:25 त्यांना दुसरा मोठा हार्ट अटॅक आला आणि अखेर रात्री 10:30 वाजता हॉस्पिटलमध्येच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. हॉस्पिटलमध्ये दिघेंसोबत ठाण्याचे शिवसेना खासदार प्रकाश परांजपे होते. उद्धव ठाकरे यांनी दिघेंच्या मृत्यूची माहिती दिली. उद्धव यांच्या घोषणेनंतर हॉस्पिटल बाहेर मोठा राडा झाला. दिघेंच्या 1,500 समर्थकांनी सिंघानिया हॉस्पिटल पेटवून दिलं. तत्कालीन उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी या प्रकरणी चौकशीचे आदेश दिले आणि या प्रकरणी 34 जणांना अटक करण्यात आली होती. धर्मवीरचा पहिला भाग 2022 मध्ये प्रदर्शित झाला आणि त्यापाठोपाठ जून 2022 मध्ये एकनाथ शिंदेंनी बंड केला. dharmaveer सिनेमा हा एकनाथ शिंदेंच्या बंडाचा टीझर होता की काय अशी चर्चा त्याही वेळी रंगली होती. आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर dharmaveer 2 रिलीज झालाय. dharmaveer 2 रिलीज पाठोपाठ काही राजकीय धमाका होणार का याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.